अगदी कुरकुरीत खुसखुशीत तोंडात विरघळणारी फारच चविष्ट अशी ही गोड कडाकणी कशी करायची ते आज आपण बघूयात. तर यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. यामध्ये एक वेलदोडा घालते आणि हे मिक्सरला फिरून याची पावडर बनवून हे बाजूला ठेवूयात. आता इथे एका ताटामध्ये मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे, अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि ही बारीक केलेली साखर घालायची आहे. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी या पळीने 2 पळी तेल घालते. तेलाच्या ऐवजी तूप घालू शकताय. हे घातलेलं तेल व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं. या मैद्याचा असा मुटका वळला पाहिजे, म्हणजे मोहन व्यवस्थित पडलेला आहे. आता अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दुधाचा वापर करून याचा छान सॉफ्ट गोळा मळायचा आहे. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्याचा वापर करू शकताय. तर इथे असा सॉफ्ट गोळा मी मळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सैल नाही आहे किंवा अगदीच घट्ट नाही आहे. 10 ते 15 मिनिटे हा गोळा मी झाकून ठेवला. 15 मिनिटानंतर पुन्हा एकदा हा गोळा मिनिटभर मळून घेतला आणि आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. गोळे झाकून ठेवायचे आहेत आणि आता एक एक गोळा मैद्यामध्ये घोळून हा लाटून घ्यायचा आहे. तर ही कडाकणी तुम्ही हवी तेवढी पातळ लाटू शकताय. तर इथे मी छान पातळ अशी ही कडाकणी लाटून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने काही कडाकण्या बनवलेले आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम तापलेलं असावं आणि मध्यम ते बारीक गॅसवरतीच कडाकणी तळून घ्यायची आहे. तर ही कडाकणी अगदी पातळ असते, त्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. पहिल्या बाजूने 8 ते 10 सेकंद आणि दुसऱ्या बाजूने 6 ते 7 सेकंदामध्ये ही कडाकणी तळून होते. तेल निथळून घ्यायचं आहे आणि कडाकणी अशी जाळीवरती पसरून ठेवायची. मस्त कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीने अगदी खुसखुशीत तोंडात विरघळणारी ही कडाकणी बनवून बघा आणि SuvarnasRecipe marathi चॅनलला सबस्क्राईब करा.